हां.
त्यावेळेस मी एका ट्रान्सपोर्ट कंपनीत कामाला होतो मुंबईला.
अच्छा.
ट्रान्सपोर्ट कंपनीचं जॉब म्हटलं तर त्याला काय वेळेचं बंधन नसतं.
नाही.
अकरा सव्वा अकरा वाजता टिटवाळा लोकल आली, त्याच्यात मी बसलो.
हां.
मग मी विचार केला की आता म्हटलं इथून आतला एकच पर्याय आहे की आपण पायी जायचं. परंतु मी अर्धा पाऊण तास त्याच रस्त्याला गरगर गरगर फिरतोय. मी येतोय तिकडून फिरून येतोय, पुन्हा त्याच रस्त्याला येतोय. जिथे मयत झालं असेल, आपण जर मयताच्या जागी जर जाणार असतील तर हे तावीज घालून जायचं नाही, वर्जित केलेले.
ओके. हं. वर्जित केलंय.
तर मला एक वयोवृद्ध स्त्री एका झाडाखाली बसलेली दिसली.
हं, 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 हं.
खूप वयस्कर स्त्री होती, म्हणजे साधारणतः त्या म्हातारीचं वय जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी असेल.
बरोबर.
आणि त्यांची ती प्रेतात्मा ही सैतान बनून त्या एरियात फिरत असते आणि ती त्या माणसाला फिरवत असते तिथेच.
हं.
ती कधी काय करेल याचा भरोसा नाही.
नमस्कार सर.
बोला.
काय नाव आपलं सर?
माझं नाव अशोक हरी कोर.
अशोक कोर. मूळचे कुठले सर आपण?
मी मूळचा मुरबाड तालुक्यातील आसोळे गावचा.
आसोळे गाव. अच्छा. अ, आपण कसं सर संपर्क केला आम्हाला?
मी माझ्या मुलाच्या फोनवर एक तुमचा व्हिडिओ बघितला की तुम्ही भयानक अनुभव म्हणून एक सिरियल बनवताय, तर त्यानुसार मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केलं.
हां, हां. हां, हां, हां. अच्छा.
मग तेव्हा तुमचे संपर्कात आलो मी.
हां, हां, हां. अ, आपली घटना सरासरी किती वर्ष आधीची आहे सर ही?
माझी ही घटना सरासरी वीस बावीस वर्षापूर्वीची आहे घटना.
आजपासून वीस बावीस वर्षापूर्वी.
हां, आजपासून वीस म्हणजे इसवी सन दोन हजार सालची असावी, दोन हजार किंवा दोन हजार दोनची असावी.
हां, हां.
त्यावेळेस मी एका ट्रान्सपोर्ट कंपनीत कामाला होतो मुंबईला.
अच्छा.
ट्रान्सपोर्ट कंपनीचं जॉब म्हटलं तर त्याला काय वेळेचं बंधन नसतं.
नाही.
जसं की जनरली ऑफिसचा टायमिंग असतो आठ ते पाच, दहा ते सात, तसं आम आमचा काही जाण्याचा टायमिंग असतो पण येण्याचा टाईम नसतो.
बरोबर. हां. येण्याचा टायमिंग.
त्यामुळे आम्हाला ट्रान्सपोर्ट म्हटलं तर आमच्याकडे माल वगैरे लोक बुक करतात आणि तो माल आम्हाला दुसरीकडे पाठवायला लागतो.
हां, हां. बरोबर.
आमचं डेस्टिनेशन होतं अहमदाबाद. मुंबईवरून माल बुक करायचा आणि तो अहमदाबादला पाठवायचा. तर आमच्या कंपनीच्या सेटच्या आठ दहा गाड्या होत्या. मग आमचं ब्रांच होतं, मी अंधेरी ब्रांचला बसायचो आणि आमचं एक ब्रांच होतं मुंबई, एक होतं अंधेरी आणि एक होतं भिवंडी.
हां, हां. अंधेरी. भिवंडी.
हां, हे मुंबईमध्ये तीन ब्रांच होते.
हां. हं, हं.
जी गाडी अंधे मुंबईवरून भरून येईल ती गाडी अंधेरीला एक थोडंसं तिच्यात माल टाकावं लागायचं.
अजून थोडं माल एक्स्ट्रा टाकणार.
हां, म्हणजे कारण एका गाडीमध्ये कमीत कमी दहा टन तरी माल बसला पाहिजे त्या हिशोबाने.
हां. दहा टन माल.
मग तसंच एक एका एक दिवशीची घटना आहे. मी साधारणतः माझ्या इकडे ती गाडी दहाच्या आसपास आली. मी अर्ध्या पाऊण तासात ती गाडी लोड केली, म्हणजे आमच्या सोबतच्या माणसांनी.
हं. हं, हं.
व ते काम कंप्लीट झाल्यानंतर मी माझ्या घरच्या दिशेने निघालो.
हं, हं. हं, हं.
मी घाटकोपर स्टेशनला आलो व तिथे नाश्ता वगैरे केला व ट्रेनची वाट बघायला लागलो.
हं. हं. हं, हं.
साधारणतः अकरा सव्वा अकरा वाजता टिटवाळा लोकल आली, त्याच्यात मी बसलो आणि माझ्या घरच्या दिशेने निघालो.
हां.
मी शहाड येथे राहतो.
शहाड मूळ.
हां, शहाड उल्हासनगरमध्ये मी राहतो आहे.
हं, हं.
ट्रेन रिकामी असल्याकारणाने मला बसायला जागा मिळाली आणि नॅचरली की विंडो सीट मिळाल्या कारणाने आपण थकलेला असतो, रात्रीचा प्रवास असतो, थकलेला असतो, त्यामुळे कधी झोप लागेल याचा भरोसा नाही.
हां. बरोबर.
आणि तशीच मला मी ठाणा सोडल्यानंतर मला थोडीशी झोप लागली आणि मला काही शहाड कधी आहे आलं ते काय माहितीच पडलं नाही.
हं. अच्छा.
शहाड स्टेशन आलं, मी झोपलो.
तुम्ही झोपलेले.
आंबिवली स्टेशन क्रॉस झाले आणि मला जाग आली.
हं. हे सरासरी किती वाजता?
हे सरासरी रात्रीचे बारा बाराच्या आसपास झाले होते.
बाराच्या आसपास.
बारा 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 पाच झाले असतील त्यावेळेस.
हं, हं.
आणि ती गाडी सहसा शहाड शहाड स्टेशनला बारा पाच बारा दहापर्यंत येते.
हं.
पण शहाड स्टेशन क्रॉस झाल्यानंतर मला जाग आली.
बरोबर. आजूबाजूला कोणी उठवणारं पण नव्हतं ना?
नाही उठ आणि तसं काय ट्रेनमध्ये कोणी उठवत पण नाही झोपलेल्या माणसाला, कारण मुंबईचा तर माहिती आहे की कुणाला जर उठवायचं म्हटलं तर तो पुन्हा विचारेल की बाबा तू का मला जाग के जागा केलं, नाही हो हो कुठे उतरणार आहे.
उठवत पण नाही. बरोबर. हां. <chuckles> त्या त्या उठवणाऱ्याला तरी काय माहिती तुम्ही कुठे उतरणार आहे. हां.
मग त्यामुळे सहसा करून कोणी कुणाला डिस्टर्ब करत नाही.
हं, हं.
मग झोपलाय ना, हां शेवटच्या स्टॉपला लोक मग उतरताना लोक उठवतात त्यावेळेस, बाकी मध्ये कुणाला सहसा करून उठवत नाही.
तेव्हा उठवतील. बरोबर. हं, हं.
मग टिटवा आंबिवली स्टेशनच्या नंतर मला जाग आली तर बघतो तर आता तर आपल्याला टिटवाळ्याला उतरायला लागेल. म्हटलं एनिवे. मग टिटवाळा स्टेशनला मी उतरलो आणि तिथे बसलो. की आजूबाजूला लोकांची चौकशी केली की आता आपल्याला मुंबईला जायला गाडी किती वाजता आहे,
हं. हां.
कारण टिटवाळा स्टेशनवरून रिक्षाही नाही मिळत, त्यावेळेस रिक्षाही नसायच्या.
हे तुम्ही टिटवाळ्याला किती वाजता पोहोचले होते तरी?
हां, मी साधारणतः सव्वा बाराच्या सुमारास टिटवाळ्याला स्टेशनला मी पोचलो होतो.
अच्छा.
आणि वीस वर्षापूर्वी अकराच्या नंतर टिटवाळा स्टेशनवरून रिक्षा मिळणं पण मुश्किल आहे, जी कल्याणच्या दिशेने येईल.
नाही. बरोबर. त्यावेळेस
हां, त्यावेळेस आता मिळते पण त्यावेळेस काही शक्य नव्हतं, सुविधा नव्हत्या.
हं. सुविधा नव्हत्या एवढ्या.
मग मी तिकडे इन्क्वायरी केली तर आता ट्रेन किती वाजता आहे कल्याणला जाण्यासाठी, तर ते बोलले की नाही आता ट्रेन नाही आहे, शेवटची लोकल बारा वाजता असते, बाराच्या नंतर गाडी नाही आहे पुन्हा तिकडे जायला.
हं. हं. ट्रेन. हं. बरोबर. हं.
मी म्हटलं आता काय करायचं, फसल्यासारखं झालं.
फसल्यासारखं झालं ना?
आता म्हटलं पाच सव्वा पाच वाजता पहिली लोकल आहे, मग तेवढा वेळ मी काय करू इथे?
हं. बरोबर.
स्टेशन म्हटलं तर आजूबाजूला कोणी ओळखीचं नाही, काय नाही, आणि मच्छर त्रास देणार, एक तर भूक भूक लागलेली असते, जेवण नसतं पोटात, साधारणतः आपण नाश्ता करून निघालेलो असतो, त्यामुळे तोही त्रास असतो.
नाही. हां. बरोबर.
आणि आपल्याजवळ बॅग असते, आपल्याकडे काही इम्पॉर्टन्स कागदपत्र असतात, ते हरवण्याचा संभव असतो.
चोरी-चकारीची भीती. हां. बरोबर.
मग स्टेशनवर एखाद्या वेळेस झोप लागली, डुलकी लागली तर कोणी ते आपलं सामान घेऊन जाईल.
हं.
मग मी विचार केला की माझी सासरवाडी शहापूर येथे आहे, विचार केला की आता जर कसारा लोकल किंवा आसनगाव लोकल जर मिळाली तर मी शहापूरला माझ्या सासरवाडीला जाऊन मुक्काम करेन, रात्र तिथे घालवेन आणि मग सकाळी उठून डायरेक्ट ऑफिसला जाईल.
हां. हां. तिथे सुविधा लागेल. बरोबर. हं, हं.
तर मग असं मी इन्क्वायरी केली असता मला असं सांगण्यात आलं तिथे की तुम्हाला एक सव्वा एक वाजता आज कसाऱ्यासाठी लोकल आहे.
हं, हं, हं.
मग मी तोपर्यंत स्टेशनवरच थांबलो.
हं.
एक वाजता गाडी आली, एक सव्वा एक वाजता ती गाडी मी पकडली आणि आसनगावच्या दिशेने रवाना झालो.
हं. हां.
मी साधारणतः दीड किंवा एक पस्तीस एक चाळीस वाजता मी आसनगाव स्टेशनला उतरलो. आसनगाव स्टेशनलाही उतरल्यानंतर प्लॅटफॉर्मच्या बाहेर आलो तर तिथेही रिक्षा वगैरे काहीच नव्हत्या.
हं, हं.
आता म्हटलं जायचं कसं, सासरवाडीला जायचं म्हटलं तर तिथून आसनगाव स्टेशनवरून जांभे या गावात त्यांचे ते राहायला होते, तिथे त्या भाड्याची खोलीमध्ये ते राहायचे सासरे, सासू सासरे, माझा मेवणा.
बरोबर. हं. सासरे. हं.
मग मी विचार केला की आता म्हटलं इथून आपला एकच पर्याय आहे की आपण पायी जायचं. एवढ्या रात्री एक पस्तीस एक चाळीस झाला होता. मी म्हटलं चालेल म्हटलं.
स्टेशनपासून ते किती दूर होतं तरी?
अर्धा ते पस अर्धा तासाचा रस्ता होता, पायी निघालो मी तेवढ्या रात्री एक पस्तीस एक चाळीसला त्या रस्त्यात.
आणि तुम्ही पायी निघाले. अच्छा. हां.
आणि एकदम आजू आजूबाजूला कोणीच नाही, किर्र अंधार.
अंधार.
अंधार म्हणजे लाईटही असेल तर एखाद्या घराच्या बाहेरचा दिवा जर चालू असेल तर तेवढीच लाईट, बाकी काहीच नाही.
तेवढंच फक्त बस.
आणि त्यावेळेस मोबाईलची पण सुविधा नव्हती.
हं.
वीस वर्षापूर्वी एवढं मोबाईल काय कुणाकडेच नव्हतं.
हं.
आणि नाही, त्यावेळेस माझ्याकडेही मोबाईल नव्हता, काहीच नाही.
तुमच्याकडे त्यावेळेस मोबाईल होता? म्हणजे आता सासू-सासऱ्यांना पण कल्पना नव्हती की तुम्ही येतायत म्हणून तिथे.
नाही मी येणार आहे किंवा माझ्या घरच्यांनाही माहिती नाही की मी कुठे आहे, त्यांनाही पण काळजी आहे.
की कुठे आहे? त्यांना पण काळजी लागली असेल.
आणि सासू सासऱ्यांना पण तर कल्पनाच नाही आहे की त्यांना माहिती नाही की जावई येईल म्हणून.
हं. हं, हं.
आणि माझ्या घरच्यांचं तर ते तर एक आहे, माझी आप आतुरतेने वाट बघत असतील घरी, मग त्यांनाही मी कळू नाही शकत.
ब निश्चितच. नाही.
परंतु आता नाईलाज आहे आणि ट्रान्सपोर्टचं मध्ये कामं काम करणारा माणूस म्हटला तर त्याला काही वेळेचं हे नसतं.
मोबाईलच हं.
त्यामुळे माझ्या घरच्यांना पण माहिती असायचं की यांना जर जास्त उशीर झाला तर येणार नाही.
नाही. हां.
तसं मी साधारणतः रात्रीच्या दोन वाजेपर्यंतही मी घरी जायचो,
हं.
परंतु आज काय जमलं नाही, तर मी शहापूरच्या दिशेने निघालो चालत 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 चालत.
नाही जमलं. हं, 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 हं.
मग तिथे एक फॉरेस्ट नाका म्हणून स्टॉप आहे, त्याच्या पुढे जांबे म्हणून गावात जायला राईटला एक वळण आहे, त्या वळणावरून जांबे या गावासाठी जाण्याचा रस्ता असतो.
अच्छा. हं, हं, हं.
त्या रस्त्याच्या दिशेने मी वळालो.
हं.
तर त्याच पिरियडमध्ये आता तिथे दोन रस्ते आहेत, एक आहे शॉर्टकट, एक आहे लॉंग कट.
अच्छा.
तर त्याच्यातून शॉर्टकटमध्ये मला माझ्या मेवण्यानी एक वेळा मला घेऊन आला होता.
पूर्वी तुम्ही त्या रस्त्याने गेले होते.
हां हां गेलो होतो त्यांनी की भाऊ हा एक शॉर्टकट रस्ता आहे या बिल्डिंगच्या साईडने, इथून जर आपल्याला जर मेन रस्त्याला जर भेटायचं असेल तर ह्या रस्त्याने आपण गेलो तर आपण लवकर पोचू, वेळ वाचेल.
हं. हं. वेळ वाचेल आपला. हं.
आणि ह्या रस्त्याने आपण जर गेलो तर आप आपल्याला जास्त वेळ लागेल, दहा मिनटं जास्त लागतील.
हं.
इकडून पाच मिनिटात आपण पोहोचू, इकडून दहा मिनिटात पोहोचू.
हं.
तर मी एकदा त्या रस्त्याने मला माझ्या मेवण्याने आणल्या कारणाने मी म्हटलं बघूया आता ट्राय करून, आता शॉर्टकटच आहे तर आपण या रस्त्याने जाऊया.
हं.
मी त्या बिल्डिंगच्या परिसरातून जायला निघालो.
हं.
त्या रस्त्याने मी बिल्डिंगच्या परिसरातून जायला निघालो, चालता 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 मी वळलो गेलो त्या रस्त्याने. पाच मिनटं झाले तरी तो रस्ता संपत नाही.
सहसा तो रस्ता किती मिनिटाचा होता?
हां, साधारणतः चार पाच मिनिटांनी तो रस्ता संपतो आणि मी हायवेला टच होतो.
टच होतात. ओके.
परंतु पाच मिनटं झाले, सात मिनटं झाले, दहा मिनटं झाले, तो रस्ता संपला नाही.
हं.
मी पुन्हा त्या चक्कर मारली आणि पुन्हा त्याच जागेवर आलो, तिथेच आलो, जिथून सुरुवात केली होती तिथेच आलो त्या शॉर्टकटमध्ये.
हं. तिथेच आले जिथून गेले होते. तिथेच आले. हां, हां, हां.
पुन्हाच गेलो फिरून, पुन्हा ते चक्कर मारली, दहा मिनिटानंतर पुन्हा त्याच जागेवर त्याच बिल्डिंगच्या बाजूला आलो मी. म्हटलं हे काय घडतंय म्हटलं, तरी पण मला काही सुचलं नाही की म्हटलं काय म्हटलं मी चालत असेल.
हां. हं.
पुन्हा मी फिरतोय, पुन्हा फिरतोय, असं करता करता मी आठ दहा चक्कर मारले त्या त्याच रस्त्याने, बिल्डिंगच्या इथेच येतोय.
त्याच रस्त्यावर आणि पुन्हा बिल्डिंगच्या इथे येतात.
आणि रात्रीचा वेळ असल्या कारणाने दीड पावणे दोन, दोन सव्वा दोन झाले होते त्यावेळेस.
हं, हं, हं.
असं टाईम वाढत गेला.
वेळ
म्हणजे मी एक्झॅक्टली त्या रस्त्याला आलेलो असेल त्यावेळेस मला पावणे दोन ते दोन वाजले असतील, परंतु मी अर्धा पाऊण तास त्याच रस्त्याला गरगर गरगर फिरतोय.
मी येतोय तिकडून फिरून येतोय, पुन्हा त्याच रस्त्याला येतोय.
आणि याच्या आधी तुम्ही त्या रस्त्याने गेलेले व्यवस्थित?
हा, गेलेलो एक वेळा मी व्यवस्थित गेलेलो आहे. पहिल्या खूप पूर्वी मला त्या माझ्या मेहुण्याने त्याच रस्त्याने घेऊन गेला आणि तो बिल्डिंगच्या बाहेर क्रॉस केला की तो रस्त्याला तो हायवेला डायरेक्ट मिळतो आणि हायवे क्रॉस केला की तो जांबा गाव लागतो.
हां. हं. बरोबर.
परंतु मला हायवेच मिळत नाहीये.
मग तुम्हाला नक्की आठवतंय की तुम्ही योग्य रस्त्याला होते?
मी मला आठवते की मी योग्य रस्त्याला होतो. शेवटी आता करावं काय, माझ्या मनात संकोच यायला निर्माण झाले. मी म्हटलं हे काय चाललंय म्हटलं, आता आपण फिरतोय फिरतोय फिरून फिरून त्याच रस्त्याला येतोय, फिरून फिरून त्याच रस्त्याला, असं आठ दहा वेळेस झालं.
येणार, येणार. हां.
मग नंतर मला थोडंसं, मी देवाची भक्ती आहे माझ्याकडे, मी हनुमान चालीसा वगैरे रेग्युलर वाचतो.
हं, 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 हं. बरोबर.
एकोणीसशे पंच्याण्णव पंच्याऐंशी सालापासून मी हनुमान चालिसाचं पठण करतोय. शनिवार हा माझा उपवास असतोय, त्या दिवशी मी व्हेज नॉनव्हेज अजिबात खात नाही.
हां. बिलकुल.
एक टाईम फक्त आपलं तुमचं खिचडी वगैरे खातो आणि रात्रीच्या वेळेस जेवण करतो.
शनिवार फिक्स उपवास.
हां, शनिवार माझा हा कायमचा फिक्स आहे.
हं, हं.
मी हनुमान चालिसाचं पठण थोडं थोडं मनात चालू केलं. मग माझ्या गळ्यात एक तावीज आहे, त्याला म्हणतात अंगरक्षक कवच.
हं, हं. अच्छा. हां, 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 हां.
माझ्या गळ्यात ते सतत असतं.
ओके.
हे मला ट्रान्सपोर्टमध्ये असताना एक बिहारी होते, त्यांनी मला दिलं होतं आणि हे फार खूप काळजीपूर्वक वापरतो मी आणि ते मी गळ्यात कायमचं असतं माझ्या.
हं, हं. ओके. हं, हं. हं.
ह्याच्या वापराने खूप काही फायदे होतात आणि मला यामुळे खूप काही गोष्टी माझ्या याच्यात माझ्या मला निदर्शनात म्हणजे स्वतःचे माझा अनुभव आले की हा बचावलो मी, वाचलेलो आहे पुष्कळ काही गोष्टीतून.
हं. हां, बचाव होतो.
ह्या तावीजचे पण एक विशेष आहे. हे तावीज तीन जागी वापरू नाही शकत,
अच्छा, नियम आहे त्याचे.
नियम आहेत. एक तर एखादी गरोदर स्त्री, बाळंत स्त्री झालेली असेल, तिच्या रूममध्ये हे तावीज घेऊन जावा जायचं नाही, ते वर्ज्य आहे.
हां, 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 हां. मना केलंय. बरोबर.
दुसरी गोष्ट, जिथे मयत झालं असेल, आपण जर मयताच्या जागी जर जाणार असतील तर हे तावीज घालून जायचं नाही, वर्जित केलेले आहे.
ओके. हं. वर्जित केलंय.
तिसरी गोष्ट, एखादी परस्त्री,
हं, हं, हं.
तिचं काही आसक्ती जर असली आपल्या आणि तिच्याबरोबर जर आपल्याला जर मिलन करायचं झालं, त्यावेळेस ह्या तावीजचा वापर नाही करायचा.
हं, हं, हं. हं. तीन नको, वर्जित केलंय.
तावीज आपल्या गळ्यात असता कामा नये. हां, त्यावेळेस जर हे तावीज जर तुमच्या गळ्यात असेल, हे तावीज आपोआप फाटेल.
हां. ओके.
कारण ज्यांनी हे मला तावीज दिले होतं ते कालीमाताचे भक्त आहेत आणि ते कामाख्या म्हणून धाम आहे आसामला, कामाख्या, त्यांनी तिथून ते तिकडचे भक्त आहेत आणि त्यांनी तिकडच्या प्रसादाने हे बनवलेले आहे.
अच्छा. हां, कामाख्या फार फेमस आहे. हो.
अभिमंत्रित आहे.
अभिमंत्रित आहे.
हं.
आणि हे तावीज त्यांनी मला अमावस्येच्या दिवशी त्यांनी अभिमंत्रित करून दिलेले आहे.
ओके.
आणि त्याच्यावर प्रक्रिया वगैरे झाली आणि मग त्याच्यानंतर त्यानंतर मग मी हनुमान चालिसाचं मनात पठण चालू केलं आणि गळ्यातलं तावीज बाहेर काढलं आणि हात हातात लावलं.
हं, हं. हं, हं, हं. हं.
त्याच्यानंतर पुन्हा मी तिथूनच फेरी मारली त्याच जागेवरून.
हं, हं, हं.
देवाचं नाव घेतलं, हनुमान चालिसा मारुतीचं, आणि मी पुढे गेलो.
हं.
तर मला एक वयोवृद्ध स्त्री एका झाडाखाली बसलेली दिसली.
हं, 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 हं.
खूप वयस्कर स्त्री होती, म्हणजे साधारणतः त्या म्हातारीचं वय जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी असेल असं.
बरोबर. आश्चर्याची गोष्ट आहे ना, एवढी वयस्कर म्हातारी तिथे काय करते?
हा. आणि एवढ्या रात्रीच्या वेळेस, रात्रीचे आज समजा अडीच तीन वाजले असतं त्यावेळेस, त्यावेळेस ती रात्रीच्या वेळेस ती बाई, वयस्कर बाई, हातात काठी आणि ती चबुतऱ्यावर, चबुतरा होता, मध्ये झाड होतं आणि त्याच्या खाली ती बसलेली होती आणि ती अशी काठी टेकून बसली होती.
हां. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
मी तिच्या दिशेने गेलो पुढे आणि तिला विचारलं की मला आजी, मला बाहेर जायचंय, मला काही रस्ताच मिळत नाहीये, मला रस्ता सांग कुठून आहे.
हं. हो. बरोबर.
त्या बाईला विचारलं, वयस्कर स्त्रीला, म्हातारी बाईला, म्हटलं मला काही रस्ता सुचत नाही, मी मगापासून फिरतोय, मला बाहेरचा रस्ता दाखव, कुठून जायचंय.
हां. हं.
मी कमीत कमी इथे अर्धा ते पाऊण तास झालं मी गरगर गरगर फिरतोय, या शॉर्टकट रस्त्याने मी आलो.
हं, हं.
ती माझ्याशी काही बोलली नाही, ती फक्त स्मित हास्य केलं तिने आणि मला असं बोटाने खुणवलं, असं केलं
हं, हं. हं.
आणि मी त्या दिशेने गेलो.
हं.
तर जस्ट तीन चार मिनिटाच्या कालावधीतच मला हायवे भेटला
हं.
आणि तो हायवे मी पार केला आणि माझ्या मी सासरवाडीला पोचलो.
हं.
सासरवाडीला घरी गेलो, त्यांच्या दारावरची बेल वाजवली, घरातल्या सासूनी दरवाजा उघडला मला रूमचा.
हं.
अरे जावई तुम्ही एवढ्या रात्री? म्हटलं हो. म्हटलं काय करू, म्हटलं मला गाडीत झोप लागली, मी टिटवाळ्याला ती गाडी सोडली आणि दुसरी गाडी कसारा लोकल पकडली आणि कसाऱ्याच्या दिशेने मी रवाना झालो आणि इथे उतरलो.
हं. हं.
त्यांनी मला पाय धुवायला पाणी वगैरे दिलं, बसलो मी तिथे. मला विचारलं की तुम्ही जेवणार का? म्हटलं हो. म्हटलं मी जेवण करणार.
भूक लागलेलीच असणार.
भूक लागलेलीच होती, रात्रीचा वेळ होता, म्हणजे जवळजवळ पहाटच झाली होती, तीन वाजले, तीन सव्वा तीन झाले होते त्यावेळेस.
सकाळ झाली. हं, हं.
जस्ट दहा मिनिटाचा रस्ता तो, आणि त्या रस्त्यासाठी मला अर्धा ते पाऊण तास मी त्याच जागेवर गरगर फिरत होतो.
हं.
तर त्यांना मी ही घटना सांगितली की म्हटलं मला असं असं घडलं, म्हटलं मी जवळजवळ तुमच्या त्या पॉईंटमध्ये
हं.
त्या जांभ्याच्या त्या बिल्डिंगच्या परिसरात मी अर्धा ते पाऊण तास म्हटलं फिरत होतो, पण मला काही बाहेर जायला रस्ताच सुचला नाही.
हं.
त्यावेळेस मला सासू व सासरे घरातच होते, त्याने सांगितले की तिथे त्या हायवेच्या क्रॉसिंगला खूप सारे ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि खूप सारे ॲक्सिडेंट आताही होत आहेत, होतात.
हं.
त्यात पुष्कळसे माणसं मेलेले आहेत त्या जागेवर आणि त्यांची ती प्रेतात्मा ही सैतान बनून त्या एरियात फिरत असते आणि ती त्या माणसाला फिरवत असते तिथेच.
हं.
ती कधी काय करेल याचा भरोसा नाही. पण तुमचे बोलतात तुमचे नशीब की तुम्ही तिथे सुखरूप पोहोचलात आतापर्यंत माझ्या घरी.
हो.
नाही तर बोलतात तिथून बोलतात सुखरूप निघत नाही माणूस सहसा करून. त्यामुळे तुमची ईश्वर शक्ती जर असेल तुमच्याकडे, तुमची काही जर देवावरती श्रद्धा असेल, तुमच्याकडे काही कवच वगैरे असतील अंगात किंवा तुमच्याकडे काही श- ईश्वरी शक्तीचा अंश असेल तर तुम्हाला त्याच्यातून बाहेर निघता येतं.
हं.
असा तो माझा अनुभव होता.